अरे कुठे तटकरे साहेब आणि कुठे तुम्ही बोलणार आहे तुमच्या अवकात काय तुझा पगार किती तुम्ही बोलता किती कुणावर बोलता काय याचं याचं भान ठेवणार हे लोक नाहीत पर जर का तटकरे साहेबांच्यावर बोलणार असाल तर तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देण्याची भाषा आमच्याजवळ आहे आता त्याने विविध प्रकारचे पोपट पाडलेत महेंद्र थोरवे बरेच पोपट आहेत त्याच्यावर आता त्याच्यातले काही पोपट लागले चाव चाव टाव टाव करायला ह्या पोपट पंचेला काही अर्थ नाही मित्रांनो आमची प्रामाणिक धारणा महायुतीसोबत काम करण्याची आज आहे काल होती आणि उद्याही राहील परंतु या ठिकाणी जर मुजोरपणाने जर राष्ट्रवादीला संपवण्याची भाषा कोण करत असेल तर त्याच शब्दामध्ये उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आपल्या विचारांशी परिपक्व होणाऱ्या आपल्या विचारांशी समर्थ होणाऱ्या ज्या ज्या पक्षाचे लोक आहेत त्या त्या, त्या पक्षांना आम्ही एकत्र आणून या ठिकाणी निवडणूक लढण्याचा मनोदय घेतो मला या ठिकाणी हेही सांगता येईल की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महेंद्र थोरवे हे आमदार झाले तर आम्ही हरलो आहे हे देखील अनेक वेळा पत्रकारांच्या समोर आम्ही स्पष्टपणाने मांडलेलं आहे निश्चित प्रतिदिन ते विजयी झाले परंतु ते विजयी कसे झालं हे आहेत मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महेंद्र थोरणं सांगतो की केवळ तटकरे साहेबांच्या आशीर्वादामुळेच तुम्ही आमदार झालेले आहेत हे तुम्ही विसरू नका आणि तुमचे कार्यकर्त्याने विसरू नका जर साहेबांच्या मनामध्ये काय काळबिरं असतं तुमच्या विरोधामध्ये काय राजकारण करण्याची त्यांच्यामध्ये जर इच्छा असती तर साहेबांनी पक्षाचा फॉर्म सुधाकर घारेंना देऊ शकले असते परंतु साहेबांनी त्या ठिकाणी राज्यातल्या युतीचा युती धर्म त्या ठिकाणी पाळला आणि सुधाकर घारेंना शेवटपर्यंत उमेदवारी दिली नाही आणि मग नाईलदाने सुधाकर घारे अपक्ष लढले आणि मग अपक्ष लढल्यानंतर त्या निवडणुकीचा निकाल कसा लागला हे सगळ्यांना ज्ञात आहे त्या निवडणुकीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये सुधाकर घारेनं एक नंबरची मतं पडली होती हे मतदानाच्या निकालामध्ये सगळ्यांना माहीत पडलेलं आहे सुधाकर घारेंना त्यावेळी अपक्ष म्हणून पराभूत करण्यासाठी विरोधकांनी आखलेली रणनीती कदाचित त्यावेळी त्यांची यशस्वी झाली असं म्हणता येईल तर त्या ठिकाणी सुधाकर घारे नावाच्या दोन व्यक्ती त्यांनी उभ्या केल्या आणि मग त्या दोन व्यक्तींना पडलेली मतं या सगळ्याचा सारांश टोठल केल्यानंतर निश्चित पद्धतीने सुधाकर घारे हे आज या तारखेला या क्षणाला आमदार म्हणून असते परंतु दुर्दैवाने ती गोष्ट आमच्यासाठी दुर्दैवाने पराभव झाला आणि सुदैवाने ते जिंकले मग जिंकल्यानंतर पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्या आदरणीय नेते तटकरे साहेबांच्यावर वाटेल तसे आरोप करण्यास त्यांनी सुरुवात केली मी प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेला यांच्या यांच्या सभा झाल्या यांचे प्रवेशाचे कार्यक्रम झाले विविध प्रकारचे सोहळे झाले याच्यामध्ये कुठला नेता असा बोलला नाही की आम्ही या पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी करणार नाही हे सातत्याने बोलल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील एक पक्ष आहे आणि मग या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका जर लढत असताना त्यांना जर का आपण निवडून आणू शकलो नाही तर उद्याच्या काळामध्ये आपल्याला राजकारण कसं करावं असा देखील आम्हाला प्रश्न पडतो त्यामुळे आम्ही सातत्याने आमच्या नेतृत्वाकडून मार्गदर्शन घेत असतो मागच्या आठवड्यामध्ये प्रांताध्यक्ष आमचे नेते आदरणीय साहेबांनी ने खालापूर इथे एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये कार्यकर्त्यांना स्पष्टप्रमाणे सूचना केल्या की या ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीने वरून जे निर्णय येतील वरून जे आदेश येतील त्या पद्धतीने निवडणुकांना सामोरं जायचं आहे परंतु वारंवार या ठिकाणी आम्ही जे बघतोय की महेंद्र थोरवे असतील मंत्री भरत गोगावले असतील तुमचे महेंद्र दळवे असतील यांच्या स्टेटमेंट जेव्हा आम्ही बघतो हो, त्यावेळी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडत असतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोबत घेणार नाही आम्ही मात्र या ठिकाणी महायुतीला मानतो महायुतीतला घटक पक्ष मूळ जो मोठा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष भारती हा भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये आजच्या क्षणापर्यंत एक अक्षर बोलला नाही ना आमच्या पक्षाकडून रा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका मांडली गेली परंतु निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे नेत्यांच्या निवडणुका झाल्या नेत्यांच्या निवडणुकांच्यामध्ये इथे आघाड्या झाल्या मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये का देखील है, ते व्हावेत या भावनेतून आम्ही लोक सातत्याने मग आमचे जिल्हाध्यक्ष सुधाकर शेठ घारे असतील हे सातत्याने भारतीय जनता पक्षाबरोबरही बोलत आहेत आर पी आयबरोबरही बोलत आहेत आणि मग असं हे झाल्यानंतर काला कालबाह्य काही कार्यक्रम जवळ येतो असं वाटल्यानंतर निश्चित पद्धतीने या तालुक्यातल्या ज्या पक्षांना या तालुक्याचा विकास हवा आहे या ज्या या तालुक्यातल्या ज्या पक्षांना हा तालुका खड्डेमुक्त हवा आहे ज्या पक्षांना या तालुक्यामध्ये डांबर खाणाऱ्या रह, पुढाऱ्यांना राजकारणापासून बाजूला ठेवायचं आहे ज्या पक्षांना या कर्जत तालुक्यामध्ये जनतेसाठी आलेल्या विविध योजना स्वतःच्या घरापर्यंत नेणाऱ्यांना जर बाजूला ठेवायचं आहे अशा समविचारी पक्षांनी एकत्र यावं अशा पद्धतीचं आवाहन आमच्या जिल्हाध्यक्ष आणि आमचे नेते सुधाकर घारे यांनी लोकांना केलं आहे त्या धर्तीवर काही मंडळी आमच्यासमोर बरोबर काही संवाद आहेत आणि मग अशा पद्धतीने संवाद साधायला सुरुवात झाल्यावर त्या ठिकाणी जर हे लोक बोब मारत असतील तर मला त्यांना अजूनही सांगायचं आहे तुम्ही की तुम्ही अजून तुम्ही सावरा तटकरे साहेबांच्या वरचं बोलणं थांबवा अरे कुठे तटकरे साहेब आणि कुठे तुम्ही बोलणार आहे तुमच्या अवकात काय तुझा पगार किती तुम्ही बोलता किती कुणावर बोलता काय याचं याचं भान ठेवणारे हे लोक नाहीत माझ्या प्रामुख्याने सांगण्या ह्या बोलणाऱ्या सर्वांना आणि महेंद्र थोरवेंना देखील की थोरवे केवळ साहेबांच्या आशीर्वादामुळेच तुम्ही या मतदारसंघाचे आमदार झालेले आहात जर साहेबांनी थोडासा जरी विचार विचार डोक्यात आणून जर विचार केला असता आणि एपी फार्म जर सुधाकर घाऱ्याने मिळाला असता तर कित्येक हजार मताने तुम्ही निवडणूक हरले असते हे मतदार मतदारसंघातलं वास्तव आहे मतदारसंघामध्ये तुम्ही निवडून आल्यानंतर किती लोकांनी आनंद साजरा केला हा देखील के संशोधनाचा विषय आहे माझं म्हणणं असं आहे की आम्हाला तुमच्याबद्दल कधीही बोलायची इच्छा नसते मनामध्येही नसतं परंतु तुम्ही वारंवार जर का तटकरे साहेबांच्यावर बोलणार असाल तर तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देण्याची भाषा आमच्याजवळ आहे आता त्याने विविध प्रकारचे पोपट पाळलेत महेंद्र थोरवे बरेच पोपट आहेत त्याच्या आता त्याच्यातले काही पोपट लागले चाव चाव टाव टाव करायला ह्या पोपट पंचीला काही अर्थ नाही मित्रांनो आमची प्रामाणिक धारणा महायुतीसोबत काम करण्याची आज आहे काल होती आणि उद्याही राहील परंतु या ठिकाणी जर मुजोरपणाने जर राष्ट्रवादीला संपवण्याची भाषा कोण करत असेल तर त्याच शब्दामध्ये उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आपल्या विचारांशी परिपक्व होणाऱ्या आपल्या विचारांशी समर्थ होणाऱ्या ज्या ज्या पक्षाचे लोक आहेत त्या त्या पक्षांना आम्ही एकत्र आणून या ठिकाणी निवडणूक लढण्याचा मनोदय घेतो तुम्ही तु कालचं त्यांचं म्हणणं त्या बाईटमध्ये ऐकलं असेल जर ह्या महायुतीच्या गोष्टी करता तर त्यांच्या बाईटची शेवट करताना त्यांनी आम्ही शेतकरी कामगार पक्षाला घेऊ आम्ही काँग्रेस राहायला घेऊ आम्ही आम्ही जे काय इतर पक्ष आहेत उद्धवसाहेबांची शिवसेना तर मी सगळीच घेईन असं महेंद्र थोरवे म्हणाले मग तुम्हाला उद्धव साहेबांची सेना चालणार तुम्हाला काँग्रेस पक्ष चालणार तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष चालणार मग आम्हाला आमच्या सोबत येणारा मित्र आम्ही का नाही चालून घ्यायचा कारण आम्हाला आमच्या कर्जत तालुक्यातल्या विविध भागातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पंचायत समितीमध्ये बसवायचं आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला नगर परिषदेमध्ये बसवायचं आहे ज्याच्या निवडणुकीसाठी आम्हाला ज्या ज्या तडजोडी कराव्या लागतील आमचा कार्यकर्ता मोठ्या होण्यासाठी ज्या ज्या तडजोडी कराव्या लागतील त्या त्या आम्ही करणार आहोत परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आणखीन एक शब्द प्रामुख्याने आपल्या माध्यमातून जनतेला देतो जर उद्याच्या कालखंडामध्ये आमच्या पक्षाचे नेते आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी जर आम्हाला काही निरोप दिला तर आम्ही त्यांचाही शब्द खाली पडून जाणार नाही ना। त्यांचा शब्द मांडून पुढील काळातल्या राजकारणामध्ये आम्ही सामोरं जाणार आहोत त्यामुळे मला एकच गोष्ट सांगायची आहे की दुर्दैवाने परत एकदा आठवण करून देतो की अरे तटकरे साहेबांच्या आशीर्वादाने झालेले तुम्ही आमदार तटकरे साहेबांनी ए बी फॉर्म दिला असता तर तुम्ही कुठे गेले असते अरे थोडक्यात पडता पडता तुमचे आमदार की वाचले तुम्ही चांगलं जनतेचं चा काम करा आणि लोकांची मनं मिळवा तुम्ही रोज दंड ठोपटणार आणि मग किती जण एकत्र या आम्ही बघू अरे तुम्हाला जर का काँग्रेस चालणार असेल तुम्हाला जर का अन्य काही विचार म्हणजे महाविकास आघाडीतले पक्ष चालणार असतील तर आम्ही देखील ते चालून घेऊ याच्यासाठी आम्हाला पक्षाची परवानगी घ्यावी लागेल आम्ही पक्षाच्या मान्य नेत्यांनी ही गोष्ट मांडू या मतदारसंघामध्ये ही वस्तुस्थिती आहे या या पद्धतीने ठिकाणी पक्षाला हिणवलं जातं या पद्धतीने या ठिकाणी पक्षाला कसा नामनरम करता येईल याच्यासाठी प्रयत्न केले जातात तुमचा आपला सर्वांचा पक्ष टिकण्याच्या दृष्टिकोनातून साहेब आम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील अशा पद्धतीची परवानगी देखील आम्ही पक्षाकडे घेऊ आणि मला खात्री आहे की आमचं म्हणणं ऐकल्यावर पक्ष देखील आमच्या विचारांचा त्या ठिकाणी विचार सहानुभूती करेल आणि मग भविष्य काळामध्ये या गोष्टी करण्यासाठी आम्हाला पक्षाकडून परवानगी मिळू शकते अन्यथा पक्ष आम्हाला या सगळ्या गोष्टीपासून ताबून माहितीमध्ये लढा असाही आदेश देऊ शकतो पक्ष जो आदेश आम्हाला देईल तो शिरसावंद आणून आम्ही मंडळी काम करणार आहोत हे आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कर्जत खालापूरच्या जनतेला या ठिकाणी माहीत पडलं पाहिजे आणि कर्जत खालापूरच्या खाला या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी सांगायला मागतो की तुमचा माझा आपल्या सर्वांचा नेता सुधाकर घारे हा आमदार होण्यापासून आहे थोडक्यात त्याचा पराभव झाला तो पराभव तुमचा माझा सर्वसामान्यांचा पराभव आहे हा सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा पराभव आहे हा सर्वसामान्य वारकऱ्यांचा धारकऱ्यांचा हा सर्वसामान्य गोरगरिबांचा पराभव आहे आणि या पराभवाचं च काढण्यासाठी सुधाकर